नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला आज बांगडी, पैंजण आणि जोडवी ही केवळ सौभाग्याचे वाण नसून आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे आणि तसेच ते शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही किती फायदेशीर आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर सोन्याचे दागिने उष्णता आणि चांदीचे दागिने थंड परिणाम देतात. कमरेच्या वरील भागात सोन्याचे दागिने आणि कमरेच्या खालील भागात चांदीचे दागिने घातले पाहिजेत. हा नियम पाळल्याने शरीरातील उष्णता आणि शीतलतेचे संतुलन राहते. तर आपण आता बघूया बांगडी घालण्याचे फायदे. बांगडी ही मनगटावर घासली जाते, त्यामुळे हाताचं रक्तभिसरण संचार वाढतो. हे घर्षण ऊर्जा निर्माण करते, यामुळे अशक्तपणा जाणवत नाही. बांगडी घातल्याने श्वासासंबंधी व हृदयासंबंधी आजार होण्याची शक्यता कमी होते. तसेच बांगडी घातल्याने मानसिक संतुलन उत्तम ठेवण्यास देखील मदत होते. परंतु मंडळी, तुटलेली बांगडी घालू नये, याने नकारात्मक ऊर्जा ही वाढते. तसेच जोडवी घालण्याचे फायदे येथे मी तुम्हाला सांगते. तर विवाहित स्त्रिया पायातल्या 3 बोटांमध्ये जोडवी घालतात. हा दागिना केवळ शृंगाराची वस्तू नाही, तर त्यापासून स्त्रियांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दोन्ही पायात जोडवी घातल्याने शरीरातील हार्मोनल सिस्टीम योग्यरित्या कार्य करते. जोडवी घालण्याने थायरॉईडचा धोका कमी होतो. तसेच जोडवी ही ॲक्युप्रेशर उपचार पद्धतीवर कार्य करतात, ज्यामुळे शरीरातील खालील अंगाचे मज्जासंस्था आणि स्नायू मजबूत होतात. तसेच जोडव्यांमुळे एका विशिष्ट रक्तवाहिनीवर दाब निर्माण होत असल्यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीतपणे चालू राहतो. या प्रकारे जोडवी स्त्रियांची गर्भधारणा क्षमता निरोगी ठेवते व मासिक पाळीही नियमित येते.
तर आता बघूया पैंजण घालण्याचे फायदे काय आहेत. तर पैंजण पायातून निघणारी शारीरिक विद्युत ऊर्जा शरीरात संरक्षित ठेवते. पैंजण हे स्त्रियांचे पोट आणि त्यांच्या शरीरातील खालील भागातील फॅट्स कमी करण्यात मदत करते. वास्तुशास्त्रानुसार पैंजणातून येणाऱ्या स्वराने नकारात्मक ऊर्जा दूर होते. चांदीच्या पैंजणामुळे पायाचे घर्षण होऊन पायाचे हाड मजबूत होते. पायातील पैंजणामुळे महिलांची इच्छाशक्ती मजबूत होते. याच कारणामुळे स्त्रिया स्वतःच्या आरोग्याची काळजी न घेता कुटुंबाच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यात दिवस घालवून देतात. तसेच पायात सोन्याचे पैंजण घालू नये, याने शारीरिक उष्णतेचे संतुलन बिघडून गंभीर आजार होण्याची शक्यता असते. तर मंडळींनो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन करा. संपूर्ण माहिती पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.